नमस्ते विद्यार्थी मित्रांनो, MSBTचा रिझल्ट नुकताच लागलेला आहे. तर बघा, रिझल्ट लागल्यानंतर हा व्हिडिओ जो आहे तो तुमच्या पालकांना पण दाखवा आणि मुलांनी पण व्यवस्थित बघून घ्या. कारण काय झालेलं आहे विद्यार्थी मित्रांनो, बऱ्याच पालकांना माहिती नसतं की मार्कशीटवरती फेल म्हणून जर लिहून आलं तर त्यांना असं वाटतं की आपला मुलगा फेल झाला, एक वर्ष त्याचं वाया जातं की काय, है ना. तर असं डिप्लोमामध्ये किंवा इंजिनिअरिंगमध्ये नसतं. मुलांना ATKT लागत असते. काही मुलांच्या मार्कशीटवरती ATKT लिहून आलेलं आहे, त्यांचं तर ठीक आहे, त्यांनी वाचून गेले, घरच्यांना समजतं तरी ॲटलीस्ट ATKT काय. बट ज्या विद्यार्थ्यांच्या मार्कशीटवरती फेल असं लिहून आलेलं आहे, अशा विद्यार्थ्यांच्या पालकांनी, एका विद्यार्थ्याच्या पालकांनी खूप मारलं त्याला. त्यांना कॉल केला होता, सर म्हणे की प्लीज सर समजून सांगा म्हणे माझ्या बाबांना. त्यामुळे मी आजचा हा व्हिडिओ बनवत आहे. तर बघा, तुमचंही तुम्हाला प्रॉब्लेम होत असेल तुमच्या घरच्यांना रिझल्ट दाखवायला, तर तुम्ही हा व्हिडिओ दाखवू शकता, है ना. तर बघा विद्यार्थी मित्रांनो, रिझल्ट तर लागलेला आहे. आता प्रत्येकाच्या मार्कशीटवरती वेगवेगळा रिझल्ट आलेला आहे. काही विद्यार्थी बघा, जे फायनल इयरचे विद्यार्थी होते त्यांचे 2 मार्कांना 3 मार्कांना तर राहिलेले नाही, तर जास्त फरकानं जे बॅक राहिलेले आहेत विषय, तर अशा विद्यार्थ्यांना काय करायचं, तर फोटोकॉपी किंवा रिचेकिंगला पाठवायचं आहे. आणि फर्स्ट इयर सेकंड इयरच्या विद्यार्थ्यांना पण जर वाटत असेल की आपण खूप पेपर चांगला लिहिला आहे आणि आपले मार्क कमी पडलेले तर आपल्याला, तर तुम्हाला 2 पर्याय उपलब्ध असतात. एक असतं रिड्रेसल म्हणतो आपण त्याला, किंवा रिटोटलिंग म्हणतो, आणि दुसरं असतं फोटोकॉपीचं ऑप्शन. तर ते शेड्यूल येईल तुमचं उद्या. शेड्यूल आल्यानंतर मी व्हिडिओ बनवून त्यावरती टाकेलच. तर त्यामध्ये काय करू शकता की तुम्ही जे पेपर चेक केलेला आहे त्याला चॅलेंज करू शकता, है ना. चॅलेंज केल्यावरती काय होईल, तर तुमचे मार्क जे आहेत ते चेंज व्हायची शक्यता आहे त्या ठिकाणी. ओके ओके, चला तर बघा, त्याचं डिस्प्ले झाल्यानंतर मी उद्या सांगेलच. आता मी सांगतो की मार्कशीटवरती वेगवेगळे जे लिहिलेले असतात तर त्याचं मिनिंग सांगतो आणि पालकांनी पण बघून घ्या. आता बघा, या ठिकाणी हा विद्यार्थी जो आहे हा विद्यार्थी फेल झालेला आहे, है ना. तर 1 2 3 4 विषयामध्ये फेल झालेला आहे. बघा, पालकांना पण समजेल आणि मुलांना पण समजेल. ज्या मार्क्सवरती आता या ठिकाणी बघा टोटल ऑप्टेन जे आहेत ना, तर मार्कच्या समोर जर स्टार लिहिलेला असेल तर तो विषय त्या विद्यार्थ्यांचा बॅक राहिलेला असतो, म्हणजे तो विषय त्या विषयामध्ये विद्यार्थी फेल झालेला आहे. ओके, <clears throat> आता या ठिकाणी 36 मार्क पडलेले आहेत. के स्कीमचा विद्यार्थी असल्यामुळे याला काय असतं की इथं 23 मार्क इंटरनल आणि 13 मार्क पेपरचे, असे दोन्हीचे मिळून 40 मार्क पाहिजे असतात. बट इथे किती झाले 36, त्यामुळे हा विद्यार्थी फेल आहे. 40च्या खाली जेवढे मार्क असतील तेव्हा तो विद्यार्थी फेल असतो. आता इथे 64 आहेत तर तो विद्यार्थी पास आहे, 34ला फेल, 29ला फेल आणि 32ला फेल. ठीक आहे, आता हा फेल झाला आहे तर हा याला एक वर्ष घरी बसणं आहे की तो पुढच्या वर्षाला वर्गात जाऊ शकतो, हा प्रश्न बऱ्याच विद्यार्थ्यांच्या आणि पालकाच्या मनामध्ये आहे. ओके, तर हे कसं डिसाईड करायचं, तर सगळ्यात अगोदर बघायचे या स्टुडंटची ब्रँच कोणती आहे, सिव्हिल. आणि काय करायचं, याचे टोटल विषय जे आहेत ते टोटल सब्जेक्ट काय करायचे, काउंट करायचे. टोटल सब्जेक्ट आता इथं 1 2 3 4 5 6 आणि 7, किती झाले विषय, 7. आणि 2 सेमिस्टरचे मिळून आपल्याला काय करावं लागतात, कॅल्क्युलेट करावं लागतात. आता याचं बघू नेमके 2 आहेत कुणाचे, First semester, second semester. Okay, आता याच्यावरनं तुम्हाला समजेल. आता हा विद्यार्थी बघा किती याच्यामध्ये फर्स्ट क्लास आहे, तो फर्स्ट सेमिस्टर आहे. 1 2 3 4 5 6 7 विषय आहेत. आणि दुसऱ्या सेमिस्टरला किती विषय आहेत, 1 2 3 4 5 6 7, म्हणजे टोटल विषय किती झाले, 14. तर पालकांनी काय करायचं, त्या विद्यार्थ्याचे बघा फर्स्ट सेमिस्टर आणि सेकंड सेमिस्टरचे दोन्ही मिळून विषय बघायचे किती होतात ते, है ना. आता जसं की या विद्यार्थ्याचे किती झाले, 14 मार्क झाले, 14 विषय झाले, बरोबर. आता 14 विषय जर असेल तर हा टेबल बघा तुम्ही, याचा स्क्रीनशॉट काढून ठेवा, हा खूप महत्त्वाचा आहे. कशामुळे, तर बघा इथे किती मार्क टोटल विषय होते त्याचे 14, बरोबर. तर 14 पैकी जर त्या विद्यार्थ्याचे 4 विषय बॅक राहिले तरीही तो विद्यार्थी काय करू शकतो, पुढच्या वर्गाला जाऊ शकतो, है ना. 14 पैकी किती विषय बॅक राहिले तरी 4 विषय बॅक राहिले तरी तो विद्यार्थी पुढच्या वर्गाला जाऊ शकतो. आलं लक्षात. आता काही विद्यार्थ्याचं काय असेल की फर्स्ट सेमिस्टरला 7 विषय असतील, सेकंड सेमिस्टरला 6 विषय असतील, 13 जर विषय असतील, ओके, टोटल सब्जेक्ट जर 13 असतील तर त्यातले 4 विषय बॅक असले तरी तो विद्यार्थी काय होतो, पुढच्या वर्गाला जातो, है ना. त्यामुळे विद्यार्थ्यांनो काय करा, तुमचं फर्स्ट सेमिस्टर असेल, सेकंड सेमिस्टर, दोन्ही सेमिस्टरचे मिळून, किंवा जर सेकंड इयरचा विद्यार्थी असेल थर्ड सेमिस्टर आणि फोर्थ सेमिस्टर या दोन्हीचे सगळे विषय टोटल मोजा, तो आकडा किती येतो बघा, आणि त्या आकड्याच्या समोरील विषय किती बॅक राहिले तर चालते. म्हणजे काय, तर maximum number of failure subject एवढे मॅक्झिमम चालतात या ठिकाणी, है ना. आता समजा 12 सब्जेक्ट झाले, 12ला किती चालतात, 4, पण 12पेक्षा एक सब्जेक्ट जर कमी आला, आता या ठिकाणी किती आले, 11. जर तुमचे दोन्ही सेमिस्टरचे विषय मिळून जर 11 झाले तर त्या विद्यार्थ्याला 3 विषय बॅक असले तर तो काय होतो, पुढच्या वर्गाला जातो. 3पेक्षा जास्त म्हणजे 4 विषय जर बॅक आले तर तो YD होतो. YD म्हणजे काय, तर इयर डाऊन होतं. त्या विद्यार्थ्याला घरी बसूनच तेवढे जे विषय बॅक राहिलेले आहेत त्या विषयाचा अभ्यास करावा लागतो, तो पुढच्या वर्गामध्ये जात नाही.
येत्या लक्षात? ही झाली केस. बघा आता फर्स्ट इयरचा विद्यार्थी असेल तर फर्स्ट इयरचे मोस्ट ऑफ the जवळपास विद्यार्थ्याचे 4 विषय जर बॅक असतील टोटल तरी ते सेकंड इयरला जाणार आहेत. 4पेक्षा जास्त विषय जर बॅक असतील तर तुम्ही सेकंड इयरला जाणार नाही. आता सेकंड इयरला जे विद्यार्थी आहेत त्यांना काय करावं लागतं, तर सेकंड इयरचे म्हणजे थर्ड सेमिस्टर आणि फोर्थ सेमिस्टर टोटल विषय काउंट करायचे. 13 जर विषय आले चला, 4 विषय बॅक राहिला तरी चालतो. पण अशा जे विद्यार्थी सेकंड इयरला आहेत त्यांचं फर्स्ट इयर ऑल क्लिअर पाहिजे. फर्स्ट इयर कसं पाहिजे? ऑल क्लिअर, तेव्हाच ते विद्यार्थी फायनल इयरला जातात. आलं लक्षात? फर्स्ट इयर ऑल क्लिअर पाहिजे आणि सेकंड इयरमधले 3-4 विषय बॅक असले तरी त्या ठिकाणी चालेल. मिनिमम किती? 8 विषय निघायला पाहिजे, 4 विषय बॅक असले तरी चालतात, है ना. त्यामुळे बघा पालकांनो, जर तुमच्या मुलाचे विषय 1-2 विषय जर बॅक राहिले असतील तर तुम्ही त्याला रागवू नका, है ना. थोडं प्रेमानं समजून सांगा, नेक्स्ट टाईम तो काढेल, है ना. आणि यानं काय होईल तर मुलाला मोटिवेट करा, कारण मारून वगैरे काही होत नसतं, मुलांना काय दडपण येतं, परत मग तो निकाल पुढच्या वेळेस दाखवणार नाही, असं होईल ते होईल, है ना. त्यामुळं तुम्ही काय करायचं आहे तर मुलांना व्यवस्थित समजावून सांगा. जे विषय बॅक राहिलेले आहेत त्याचे मॉडेल पेपर वेबसाईटवरती अवेलेबल आहेत. त्यासाठी तुम्हाला काय करायचं आहे, सिम्पल सांगतो, Bhise Sir सर्च करायचं आहे तुम्हाला गुगलवरती, bhisesir.com, है ना, bhisesir.com टाका तर तुमच्यासमोर ही वेबसाईट येईल. याच्यामध्ये बघा इथं मॉडेल आन्सर आहे, किंवा जो विषय तुमचा बॅक राहिला असेल तर त्याचं काय करायचं, डायरेक्टली इथं सर्च करायचं, है ना. विषय सर्च केला की त्या ठिकाणी मॉडेल आन्सर येऊन जातो. या ठिकाणी मोरमध्ये गेलो की मॉडेल आन्सर पेपर येतं इथं. याच्यावरती समर 2024 आणि विंटर 2024 दोन ऑप्शन येतात, है ना. तर इथे सर्च करू शकतो किंवा डायरेक्टली तुमचा सब्जेक्ट कोड जो आहे तर या ठिकाणी तुम्ही सर्च केला की मॉडेल आन्सर या ठिकाणी येऊन जातं. जसं की 22400 कोड टाका किंवा या ठिकाणी तुम्ही सब्जेक्टचं नाव टाकू शकता, जसं की समजा स्ट्रेंथ ऑफ मटेरियल, हां सॉरी स्पेलिंग मिस्टेक झालं होता, स्ट्रेंथ ऑफ मटेरियल टाकला, या ठिकाणी पेपर आला, है ना.
तर या ठिकाणी जाऊन तुम्ही मॉडेल पेपर जे आहे ते बघू शकता आणि तिथून अभ्यास करू शकता, है ना. तर अशा पद्धतीने तुम्ही काय करू शकता, आताच अभ्यासाला लागा आणि तुमचे बॅकलॉगचे विषय जे आहेत ते त्याचा अभ्यास आतापासून सुरू ठेवा. ओके, ठीक आहे. तसेच बघा आपले व्हॉट्सअपचे ग्रुप बनवलेले आहेत, ग्रुप जॉईन केला नसेल तर डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये लिंक आहे, तो जॉईन करू शकता. भेटू आपण नेक्स्ट व्हिडिओमध्ये. Thank you.